नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं आंब्याचं रायतं करून दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पिकलेले 4 रायवळ आंबे घेतले, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. नंतर हे आंबे कुकरच्या भांड्यामध्ये ठेवले. नंतर हे भांडं कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या देऊन वाफवून घेतले. जर तुम्हाला कुकरमधून वाफवून घ्यायचं नसेल तर मी तुम्हाला दुसरा पर्याय सांगते. एका टोपामध्ये पाणी घेऊन त्यात पिकलेले रायवळ आंबे घालून सुद्धा तुम्ही रायवळ आंबे शिजून घेऊ शकता. पण मी हे आंबे कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या देऊन वाफवून घेतलेले आहे. इथे मी लिंबाएवढा गूळ घेतला आहे, अर्धा चमचा मालवणी मसाला घेतला आहे, 2 चिमूट हिंग घेतला आहे, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतला आहे आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर प्रथम आंबे आपण सोलून घेऊया. अशा पद्धतीने सगळ्या आंब्याची आपण साल अशी काढून घ्यायची आहे. तर आता आंब्याच्या साली सगळ्या काढून घेतल्या आहेत. आता आपण कोळून घेऊया असे आंबे. हे बघा, हे अशा पद्धतीने कोळून घ्यायचे आंबे. आता त्याच्यामध्ये मी आता मालवणी मसाला घालत आहे, मीठ घालत आहे आणि गूळ घालत आहे. आता मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आता आपण. तर मी मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता आपण फोडणीला तेल घालूया. आता तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तर तेल गरम झालेलं आहे. आता मोहरी घालूया. आता मोहरी छान तडतडते. आता आपण हिंग घालूया. आता लसणीच्या 5-6 पाकळ्या घालूया. मिश्रण असं छान एकजीव करून घेऊया.
तर लसूण तेलात छान भाजली गेलेली आहे. आता आपण रायवळ आंब्याचं जे मिश्रण होतं ते घालूया आपण. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण किंचित असं पाणी घालून आपण ह्याच्यात ओतलेलं आहे आपण. तर आता ह्याला आपण उकळ येईपर्यंत थांबायचं आहे. थोडा वेळ 2 मिनिटं तरी थांबायचं आहे. 2 मिनिटानंतर बघू. तर 2 मिनिटं झालेले आहेत, छान उकळ आलेला आहे. आता आपलं रायतं तयार आहे. मी आता गॅस काढत आहे. तर मी अशा पद्धतीने ट्रेडिशनल पद्धतीचं मी आंब्याचं रायतं केलेलं आहे. मालवणी लोकं आंब्याचं रायतं हे अशाच पद्धतीने करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.